मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, शिक्षक भरतीच्या बद्दल अतिशय महत्त्वाची सुनावणी आज नागपूर उच्च न्यायालयामध्ये होणार होती आणि या सुनावणीचं अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर मित्रांनो, ही जी सुनावणी होती ही महाराष्ट्र शासन विरुद्ध खाजगी शिक्षण संस्था चालक यांच्यामध्ये होती. तर मित्रांनो, ही जी काही सुनावणी होणार होती ती आपल्यासाठी का महत्त्वाची होती, कारण खाजगी संस्था चालकांचं मत आहे की त्यांना या शिक्षक भरतीमध्ये शिक्षकांची Mulakhat ही भरती प्रक्रियेमध्ये असणं अतिशय गरजेचं आहे, असं त्यांची मुख्य मागणी आहे आणि त्याकरता ते न्यायालयामध्ये गेलेले होते. त्याचबरोबर जे काही महाराष्ट्र शासन आहे त्यांचं मत आहे की मुलाखतीची काही गरज नाही. तर या दोन मुद्द्यावर आज सुनावणी होणार होती, परंतु ती सुनावणी आज झाली नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे की खाजगी संस्था चालकांचे जे वकील आहेत ते आज न्यायालयामध्ये उपस्थित नव्हते. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचे वकीलसुद्धा, शासकीय वकीलसुद्धा हे सुनावणीकरता उपस्थित राहिले नाही. त्यामुळे न्यायालयाने सदरील सुनावणी ही 2 आठवडे पुढे ढकललेली आहे आणि आगामी काळामध्येच आपल्याला याची नक्की तारीख ही माहीत होईल. परंतु मित्रांनो, अशा प्रकारे जर तारीख पे तारीख जर न्यायालयाकडून मिळत असेल आणि खाजगी संस्थाकडून जाणीवपूर्वक जर अशा प्रकारे टाळाटाळ या निर्णयाची होत असेल तर नक्कीच यामध्ये आपल्या सर्वांचं नुकसान आहे. तर अतिशय महत्त्वाची Updates होती आणि ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. परंतु मित्रांनो, शासनाने येथे विचार करणं गरजेचं आहे. जरी न्यायालयीन प्रकरण असलं तरी शासन मात्र संबंधित जे काही जिल्हा परिषद आहे किंवा शासनाच्या अखत्यारीत जेवढ्या काही संस्था आहेत, म्हणजे जिल्हा परिषद असू द्या, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या शाळांमधली सुद्धा भरती त्यांनी केल्यास काही हरकत नाही. परंतु न्यायालयीन प्रकरण आहे, नेमकी पुढील तारीख कधी मिळते आणि काय याच्यावर निर्णय होतो हे बघणं अतिशय गरजेचं आहे. परंतु आपल्या सर्वांच्या माहितीकरता, आपल्याला आजच्या सुनावणीचं अपडेट पोहोचवण्याकरता या व्हिडिओची निर्मिती मी केलेली आहे. तर मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.